नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून चर्चेत असलेली बैलगाडी शर्यत म्हणजे श्री-नाथ केसरी बैलगाडी शर्यत चर्चेत असणारच, कारण की त्या बैलगाडीमध्ये बक्षिसे तर आहेतच खूप मोठी मोठी, कारण की ती बक्षिसे जी फॉर्च्युनरपासून सुरुवात होतात ते टू व्हीलरपर्यंत, आणि एवढं मोठं नियोजन आत्तापर्यंत कधीच महाराष्ट्रात झालेलं नाही आणि कुठेच नाही झालेलं एवढं मोठं नियोजन. तर तिची जी अजून शोभा वाढवण्यासाठी नियोजकांनी जे आहे त्यामध्ये एक वेगळी बैलगाडी शर्यत म्हणजे आतापर्यंत झाली असेल कुठे, तर यामध्ये लाडक्या बहिणीची देखील बैलगाडी शर्यत होणार आहे असं दिसून आलेलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे. आणि ही तर जाणून घेऊया या पूर्ण व्हिडिओमध्ये की नक्की काय काय होणार आहे. त्या लाडक्या बहिणींच्या बैलगाडी शर्यत जर होणार आहे तर नक्की त्यामध्ये काय काय होणार आहे, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. माननीय पेलवान चंद्रहार पाटील व Shivsena सांगली जिल्ह्याच्या वतीने बैलगाडा शर्यत संघटना यांच्या अंतर्गत हे पूर्ण भव्य आयोजन होत आहे. या बैलगाडा शर्यतीचे नाव श्री-नाथ केसरी असं ठेवलेलं आहे. तर ही स्पर्धा येत्या नऊ नोव्हेंबर रोजी होणार आहे. या स्पर्धेचं ठिकाण जे तासगाव आहे, इथे स्क्रीनवर मी दाखवतो तुम्हाला. आणि हा पूर्ण ॲड्रेस म्हणजे लोकेशन जो आहे, या पूर्ण लोकेशनवर मी एक पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. मग तुम्हालाही सहज समजेल की ही जी स्पर्धा आहे कुठे होणार आहे ते, आणि तिथं काय काय काळजी घ्यायची तेही त्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर तो पूर्ण एक डिटेल व्हिडिओ येणार आहे. तर तो व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जे आहे नक्की सबस्क्राईब करा, कारण की बैलगाड्याचे असेच व्हिडिओ माझ्या चॅनलवर जे आता येतच राहणार आहेत. आणि माझी पहिली मुलाखत मी केलेली होती ती जर नसेल बघितली तर तिची लिंक मी खाली देतो, तर तीही जाऊन बघा, आवडेल तुम्हाला. आणि माझं मुलाखतीचं हे म्हणजे सुरुवातच आहे, तर माझ्या मुलाखती पण ज्या येतच राहणार आहेत. आणि आता एका जे ऐकण्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ बघायला आलेलात, म्हणजे ते ऐकण्यासाठी तुम्ही जे व्हिडिओला क्लिक केलेला होतात, या लाडकी बहीण बैलगाडी स्पर्धेमध्ये जी कोणी महिला सहभागी होईल किंवा जी कोणी महिला गाडी पळवेल त्या प्रत्येक महिलेला अकरा हजार असं रोख बक्षीस आहे आणि त्यासोबतच एक बक्षीस म्हणून चषकही आहे त्यामध्येच. आणि तुम्हाला असं वाटत असेल की बक्षीस आहे तर प्रवेश फी असेल तर प्रवेश फी यामध्ये विनामूल्य आहे महिलांसाठी, काहीच प्रवेश फी यामध्ये नाही आहे. आणि स्वतः एकनाथशिंदे साहेब येणार आहेत आणि तेच तुम्हाला जे महिलांचे जे बैलगाडी सुटणार आहेत त्यांना हिरवा झेंडा दाखवणार आहेत. शिंदे साहेबांसोबतच जे अजून प्रमुख पाहुणे असणार आहेत त्यामध्ये असणार आहेत राज्याचे उद्योगमंत्री UdaySamant, खासदार माननीय श्री ShrikantShinde आणि आपले लाडके डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार सुभाष पाटील. महिलांसाठी बक्षिसे जी आता मी जेवढी सांगितली तेवढीच नसणार आहेत, तर मैदानामध्ये उपस्थित असणाऱ्या शंभर बहिणींना Shivsena पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब स्वतः त्यांना गोधन हे देणार आहेत. तर बहिणींसाठी शर्यत जी आहे तीन पटा शर्यत जशी असते तशीच असणार आहे. तर बहिणींनी जी आहे तयारीला लागा, कारण की तो दिवस आता लांब नाही राहिलेला आहे. कारण की कालच आपण बघितलं की महिलांनी जे आहे आपल्या विश्वचषक जिंकलं. तर येत्या दिवसात असं पण दिस बघता येईल की आपल्या ज्या महिला आहेत मोठ्या मोठ्या बैलगाड्या चालवतात असं करून, तर तोही दिवस लांब नाही आता एवढं, कारण की एवढं मोठं नियोजन जे आहे या बैलगाड्यांसाठी होतोय, तर येणाऱ्या दिवसांमध्ये जे आहे खूप मोठं मोठं नियोजन होऊ शकतं. तर महिलांनी येणाऱ्या दिवसाकडे बघून जर या आत्ता या स्पर्धेसाठी जर स्वतःहून प्रोत्साहन केलं तर तुमच्यासाठी खूप बरं आहे. बघा, नोंदणीला जे सुरुवात झालेली आहे तर तुम्ही जाऊन नोंदणी करू शकता. हा त्यांचा व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दाखवतो मी तुम्हाला, तर त्यांच्याशी तुम्ही व्हॉट्सअपवरून कॉन्टॅक्ट करू शकता. तर तुम्हाला वाटेल की या स्पर्धेसाठी कोणी नोंदणी आतापर्यंत केली आहे की नाही, तर दोन अशा ज्या नोंदणी आहेत त्या आत्ताच झालेल्या पण आहेत. तर पहिली नोंदणी जी आहे सांगलीच्या प्रियंका माळी यांनी केलेली आहे आणि दुसरी नोंदणी जी आहे कोल्हापूरच्या पूर्वा पाटील यांनी केलेली आहे. तर तुम्ही थांबू नका किंवा वाट पाहू नका, जाऊन लगेच नोंदणी करा. तर स्पर्धा जी आहे नऊ नोव्हेंबरलाच होणार आहे, सकाळी सात वाजता जी स्पर्धा सुरू होणार आहे. मी तर येणारच आहे त्या स्पर्धेसाठी, तर आपणही नक्की या. जर कोणतीही बहीण या स्पर्धेमध्ये जर भाग घेत असेल तर तिला बेस्ट ऑफ लक, आणि जेवढेही बैलगाडीवाले आपले या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत त्यांना सर्वांना बेस्ट ऑफ लक. आपलं बेस्ट द्या तिथे, म्हणजे आपलं जे सर्वोत्तम देऊ शकता ते तिथे द्या आणि ते तुम्ही देणारच, कारण की खेळाडू वृत्ती ही आपल्यामध्ये आहेच. तर चला आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला bye, wish you wealth, bye.